तर मंडळींना आपल्याला बनवायचा आहे गरम मसाला. तर हे बघा, त्यासाठी मी घेतलेला आहे हा खानदेशी गरम मसाला, म्हणजे खडे मसाल्याचा पॅक. तर खूप सारे आता त्याच्यात मसाल्याच्या पुड्या आहे ते. तर काय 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 मसाले आहे ते आता आपण सगळे तोडून बघणार आहे. तर हे बघा, आता मी याच्यामध्ये टाकून घेतले ते. तर सगळे मसाले आता एक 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 पुडी आपण सोडून बघणार आहे, काय काय मसाले आहे ते, किती किती प्रकारचे आहेत. तर मैत्रिणी, हे बघा, मी आता आपल्या मोठ्या परातीमध्ये सगळे मसाले काढून घेतले ते. तर जवळजवळ 20 प्रकारचे सगळे मसाले आहेत ते. तर दोन परातींमध्ये काढले तर दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, इथं आहे खसखस, त्यानंतर मसाल्यातली जिरी, हे एक वेगळंच आहे, मला ह्याचं नाव नाही माहिती. परत विलायची, बडीशेप, दालचिनी, दगडफूल आणि हे दोन तीन प्रकार आहेत काहीतरी. म्हणजे एकूण ह्या सगळ्या 10 वस्तू आहेत ह्या परातीमध्ये मैत्रीण. आणि त्यानंतर बघा, ही साईडला घेते आणि ही दुसरी समोर घेते. याच्यामध्ये पण आहे ते. त्या परातीमध्ये 10 प्रकार आणि ह्याच्यामध्ये 10 प्रकार. तर हे लवंग आणि मिरी, परत जायफळ, हे वेगळंच काहीतरी आहे. आणि हे आपलं चक्री फुले, तमालपत्र आणि ही मसाल्यातली आळणाची जिरी. तर हे वेगवेगळे आहे काहीतरी, मला ह्यांची काही नावं माहीत नाही आहेत. बरंच हे एक वेगळं आहे. म्हणजे असे जवळजवळ 20 प्रकारचे मसाले आहेत. आणि त्यानंतर बघा, आता हे एवढे दोन परातीमध्ये मी काढून घेतलेत आणि त्यानंतर घेतलेले आहेत इकडं आपले धने. तर चला, सगळा मसाला आता भाजणारे धने वगैरे आणि असा मस्तपैकी आता एवढे हे सगळे खडे मसाले घालून आज आपण बनवणार आहोत हे धना पावडर गरम मसाला. आता घरातीलही सगळं काम आवरले आणि आता धने वगैरेही भाजून झालेत आणि मिरची वगैरे घेतली. आता जायचं आहे आळ्या फाट्याला आता आपल्याला मसाला बनवायला. तर आता निघालेलंच आहे. तर हे बघा, आपले हनी बनी चांगले चरतात ते. हनी बनी आता बाय बाय, येतो आम्ही आता मसाला करून. तर आम्ही चाललेलो आहे आता गाडीवरतीच आणि हे बघा, रस्त्याने जाताना मस्तपैकी इथं गाड्या थांबलेल्या दिसतील, कारण इथं आहे मोठं हॉटेल आहे. दिसेल बघा, फाउंटन हॉटेल आहे, कारण हे हॉटेल आहे खिंडीमध्ये. आता आमचे बोटागावची आणि आळेफाटा या गावची खिंड आहे इथं. तर आता बघा, मी तुम्हाला ती खिंड दाखवते, कुठून रस्ता आमचा म्हणजे खिंड हद्द पार होतीये. तर आळेफाट्याची हद्द आणि बोटागावची हद्द. तर बोट्याचा आहे आपला संगमनेर तालुका आणि आळेफाट्याचा जुन्नर तालुका. तर हे बघा, आता हे मंदिर आहे इथं समोर आणि ह्या मंदिराच्या जवळ इथं मंदिर आलं ना, तर इथपासूनच आता आमचं बोटागाव इकडे अलीकडे आणि इकडं पलीकडे आळेफाटा. तर असं मस्तपैकी चाललेलं आहे रस्त्याने. पाऊस भरपूर सारा होतो आहे, तर त्याच्यामुळे रस्त्यांना असं हिरवळ झालेली आहे, गवत वगैरे चांगलं उगलंय, डोंगर आहे म्हणजे हिरवंगार झालेले आहे. चला, आता आपण मसाला करायला जाणार आहे. मसाला गेल्यावर तर इकडे हे हॉटेल आहे, पाहुणचार हॉटेल. तर ह्याच्यावरती जायचं आहे आपल्याला जेवाय. तर मस्तपैकी टिपिकल महाराष्ट्रीयन थाळीचं जेवणाचा आज आपण आस्वाद घेणार आहे. आणि फाट्यावर आलो होतो, तर कशाला आलो होतो मैत्रिणी, मसाला करायचा होता. तर हे बघा, मसाल्याची पिशवी सोबत आहे, परंतु मसाला करताना काही दाखवलेलं नाही आहे, कारण तिथे त्या कांडपचा गिरणीचा वगैरे जोरजोरात आवाज येत होता. तर आता मसाला फायनली करून झाला आहे आणि आता आम्ही जेवण खावण करून निघालेलो आहे घरी. तर माझ्या मैत्रीण सारिका ताई त्यांच्याच हॉटेलवरती आलो आहे आणि खास असं महाराष्ट्रीयन जेवण आहे, आपली थाळी. तर मस्तपैकी मेन्यू आहे. तर जेवणामध्ये काय काय आहे मी ते दाखवते तुम्हाला. तर बघा, सगळ्याच प्रकारच्या भाज्या आहेत मस्तपैकी. आपली दह्याची कढी आहे, इकडं वाटाणा बटाट्याची भाजी आहे, तर मस्तपैकी तुपातली खीर आणि इकडं कोबीची भाजी. तर अशी थाळी आहे, मस्त दही पण आहे आणि तोंडी लावण्यासाठी तर खूप वेगवेगळे आहे ते. बघा इकडं गुळ आंबा दिसतोय आपल्याला, लोणचं आहे कैरीचं, त्यानंतर इकडे करवंदाचं लोणचं, इकडे खुरासण्याची चटणी आहे, लिंबू, परत त्यानंतर कांदा वगैरे सगळं मस्तपैकी चाललेलं आहे आता होनचं आणि माझं जेवण. तर बघा, अशी एकदम छान अशी महाराष्ट्रीयन थाळी आहे. पोहोचलेली आहे मैत्रीण आत्ताच घरी आणि आता ह्या पिशवी खोलायचं काम चालले. तर मसाले दाखवते. तर हे बघा, ही लाल तिखट आहे, तर ही मिरची पावडर लाल तिखट आणि ही धन्याची पावडर, खडा मसाला टाकून केलेली ही धन्याची पावडर. तर असला आपला मसाला झालेला आहे मैत्रिणींनो. तर धन्याची पावडर भरपूर जास्त बनवलेली 4 किलोची आणि लाल तिखट आहे 1 किलो, कारण लाल तिखट जुनी पण शिल्लक आहे म्हणून ती थोडीच बनवली. तर बाय मैत्रिणींनो, कसा वाटला आपला मसाला तर सांगा मैत्रिणींनो. तर पुन्हा एकदा सगळ्यांना बाय बाय.